की भारतीय जनता पार्टी 13 जागेमध्ये ही जर स्थिती शिवसेनेची करत असेल तर 288 जागामध्ये काय स्थिती करेल?
भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना चक्रव्यूहात अडकवलंय, त्यांचा अभिमन्यू झालाय, अशा शब्दात माजी मंत्री आणि शिवसेना नेते सुरेश नवलेंनी मित्रपक्षाविरोधात खदखद व्यक्त केली आहे. ज्या कारणांमुळे आमदार खासदारांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व झुकारलं, नाकारलं, आता नेमक्या त्याच गोष्टी आमच्यासोबत घडतायत. भाजपच्या दिग्दर्शनावर शिवसेना चालते अशी शिवसैनिकांची भावना झाली आहे, असं नवले म्हणाले. यावेळी त्यांनी भाजपकडून शिवसेनेची केली जाणारी अवस्था यावर भाष्य केलंय. मित्रपक्षाकडून सेनेची कोंडी केली जाते याची उदाहरण देखील त्यांनी दिले. ठाकरेंची साथ सोडून शिंदेंसोबत आलेल्या खासदारांना त्यांचं पद टिकवणं सोडा, उमेदवारी मिळवता येत नाहीये, असं नवले म्हणाले. रामटेकमध्ये कृपाल तुमानेंचा बळी देण्यात आला. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळींचा बळी घ्यायला लावला. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांचाही बळी गेला. भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी जात आहेत. हे चित्र शिवसेनेसाठी शोभदायक नाही, अशा शब्दात नवलेंनी शिवसेनेची अवस्था सांगितली आहे. त्यांनी एक प्रकारे शिंदेंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपच्या दबावाला बळी पडलेत. ते भाजपला तोंड देण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचा बचाव अपुरा पडतोय. लोकसभेत ही अवस्था असेल तर विधानसभेला काय परिस्थिती होईल याचा विचार केला तरी अंगावर काटा येतो. विधानसभा निवडणूक लागल्यावरही भाजप हेच करेल. संजय शिरसाटांविरोधात अहवाल आहे. अब्दुल सत्तार यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत. सर्वे त्यांच्या विरोधात आहे असं भाजप सांगेल, मग तेव्हा काय करणार, असा सवाल नवलेंनी उपस्थित केलाय. आम्ही आमच्या जागा सोडणार नाही हे शिंदेंनी भाजपला समर्थपणे, सक्षमपणे, ठामपणे सांगायला हवं होतं, पण काय घडतंय ते कळायला मार्गच नाही. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या जागा शिंदेंनी सोडू नयेत असं आम्हाला वाटतं. कौरवांनी अभिमन्यूची जशी स्थिती केली होती तशीच अवस्था भाजपनं एकनाथ शिंदेंची केली आहे. ते चक्रव्यूहात अडकलेत असं नवले म्हणाले. भाजप युतीधर्म पाळत नसल्याचा गंभीर आरोप नवलेंनी केला. भाजपनं युतीधर्म पाळला असता तर आम्हाला लोकसभेच्या 13 जागा बिनशर्त दिल्या असत्या. छत्रपती संभाजीनगरची जागा आमची आहे. कित्येक वर्षांपासून शिवसेनेचा उमेदवार तिथून निवडून येतोय, पण आम्हाला अजूनही तिथे उमेदवार जाहीर करता आलेला नाही. काय अगतिकता आहे. भाजपचा दबाव आल्यानंच आम्हाला तिथं उमेदवार देता येत नसल्याचं नवले म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.